नमस्कार मित्रांनो, तुमच्या आपल्या ऑनलाईन गाईड या यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या संधीबद्दल, S S C भरती दोन हजार पंचवीस. जर तुम्ही बारावी पास असाल आणि सरकारी नोकरीचं स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहणार आहोत: पदे, पात्रता, फी, निवड प्रक्रिया, परीक्षा तारखा आणि काही महत्त्वाच्या टिप्स सुद्धा. एस एस सी म्हणजे काय? एस एस सी म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन, म्हणजे कंबाईन्ड हायर सेकंडरी लेव्हल परीक्षा. यामध्ये केंद्र सरकारी खात्यांमध्ये खालील पदांसाठी भरती केली जाते: L D C, lower division clerk; J S A, junior secretariat assistant; D E O, data entry operator. यावर्षी एकूण तीन हजार एकशे एकतीस पदे जाहीर झाली आहेत. पात्रता आणि वयोमर्यादा: एल डी सी व जे एस ए साठी कुठल्याही शाखेतून बारावी उत्तीर्ण. डीईओ साठी सायन्समधून बारावी उत्तीर्ण, गणित विषयासह. वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षे, एक जानेवारी दोन हजार सहावीस रोजी. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती उमेदवारांना पाच वर्षे, ओबीसी उमेदवारांना तीन वर्षे सवलत. अर्ज प्रक्रिया आणि फी. अर्ज फक्त ऑनलाईन करायचा आहे. अर्जाची अंतिम तारीख अठरा जुलै दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजेपर्यंत. फी: सामान्य व ओबीसी उमेदवारांसाठी शंभर रुपये. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला, पीडब्ल्यूडी आणि माजी सैनिक उमेदवारांसाठी फी नाही. परीक्षा आणि निवड प्रक्रिया. पहिला टप्पा, टियर I. संगणकावर आधारित परीक्षा. शंभर प्रश्न, एकूण दोनशे गुण. विषय इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, रिझनिंग. परीक्षा तारीख आठ ते अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरा टप्पा, टियर टू. वर्णनात्मक पेपर, निबंध किंवा पत्र. कौशल्य चाचणी, टायपिंग चाचणी. संभाव्य महिने फेब्रुवारी, मार्च दोन हजार सहावीस. टायपिंग स्पीड: इंग्रजी पंचतीस शब्द प्रति मिनिट, हिंदी तीस शब्द प्रति मिनिट. महत्त्वाच्या टिप्स: मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवा. दररोज किमान तीन ते चार तास अभ्यास करा. रोज किमान तीस मिनिटे टायपिंग सराव करा. अधिकृत वेबसाईट आणि माझीनोकरी सारख्या विश्वसनीय साइट्सवर अपडेट्स तपासत राहा. सारांश. एकूण पदे.
तीन हजार एकशे एकतीस. पात्रता बारावी पास. अर्जाची अंतिम तारीख अठरा जुलै दोन हजार पंचवीस. परीक्षा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच सरकारी नोकरीविषयक अपडेटसाठी आपल्या ऑनलाईन गाईड चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सर्वांना खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.